शिक्षक सहकार संघटना गोंदियाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या शिक्षक आणि शिक्षण अधिसंमेलनाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय लायक रामजी भेंडारकर, मंचावर उपस्थित विद्यमान आमदार आणि माजी मंत्री आदरणीय राजकुमारजी बडोले, विधानसभेतले माझे सहकारी मित्र विधानसभा सदस्य आदरणीय विनोदभाऊ अग्रवाल, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले गोंदिया जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सन्माननीय सुरेशजी हर्षे, संतोषजी पिट्टलवाड, सन्माननीय राजकुमारजी हिवारे, सौ अश्विनीताई पटले, सौ तुमेश्वरीताई बघेल, आपले धारदार विभागीय अध्यक्ष आणि वर्धेचे जावाई सन्माननीय रविकुमारजी अंबुले, शुभांगीताई चौधरी, ज्यांनी आपलं प्रास्ताविक आणि मनोगत व्यक्त केलं ते जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय सुरेंद्रजी गौतम, आमचे शिक्षणाधिकारी सन्माननीय विशालजी डोंगरे, सुधीरजी महामुनी आणि आज ज्यांच्या विशेष निमंत्रणावरून या ठिकाणी मी आलो होतो ते माझे मित्र परिणयजी फुके आणि या ठिकाणी उपस्थित असलेले गोंदिया जिल्ह्यातले सर्व सन्माननीय शिक्षक बंधू भगिनी, आमच्या शासनाच्या विविध शाळांमध्ये स्वयंपाक करून त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना अन्न पुरविणाऱ्या आमच्या सर्व भगिनी, मंचावरील उपस्थित समस्त मान्यवर मंडळी, आपला सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि शिक्षक सहकार संघटनेचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो की एखादं काम जर का आपल्याला प्रशासनाकडून किंवा सरकारकडून करून घ्यायचं असेल तर त्याच्याकरिता कशा पद्धतीचं नियोजन झालं पाहिजे आणि एक नियोजनबद्ध संघटना कशी उभारली पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण आज आपल्या संघटनेने या ठिकाणी सिद्ध करून दिलं. याच्याकरता मी आपलं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आज अनेक समस्या या प्रस्तावनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपले सन्मान्य रविभाऊ असो किंवा सुरेंद्रजी गौतम असो किंवा आपले राज्याचे अध्यक्ष सन्मान्य संतोषजी यांनी या ठिकाणी व्यक्त करून दाखवल्या. निश्चितपणे आपल्या ह्या सर्व समस्या सुटल्या पाहिजे, कारण ह्या जर का समस्या सुटल्या नाही तर आपला मेन उद्देश जो शिक्षणाचा आहे तो आपण साध्य करू शकणार नाही. आणि आज स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला हवी असलेली भविष्यातली मजबूत पिढी आपण त्या ठिकाणी त्याशिवाय घडवू शकणार नाही. आणि याच्याकरताच समाजामध्ये असलेल्या शिक्षक संघटना, त्याचे पदाधिकारी, सरकारमध्ये काम करणारे लोकप्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधीच्या नेतृत्वात काम करणारं प्रशासन ह्या सर्वांमध्ये जर का समन्वय राहिला नाही तर त्या ठिकाणी आपण यशस्वी शिक्षण अभियान हे आपल्या राज्यात किंवा देशात त्या ठिकाणी चालवू शकणार नाही. आणि ह्या समन्वयाकरिता मला असं वाटते आज या ठिकाणी शिक्षक सहकार संघटना गोंदियाच्या वतीनं ह्या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं, याच्याकरता मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आज काही प्रामुख्याने ज्या समस्या या ठिकाणी मांडण्यात आल्या त्याच्यामध्ये टीईटी संदर्भातली एक सध्या तुम्हाला सर्वांना चिंते चिंतेत टाकणारी एक समस्या जी आहे त्याच्याकरता आपण ऑलरेडी तातडीनं नागपूरला बैठक घेतली. नंतर आता तसं पाहिलं तर टीईटीचा आणि राज्य सरकारचा काही संबंध त्या ठिकाणी नाही, कारण आरटी ऍक्ट हा केंद्र सरकारनं नऊ हजार नऊ दहा साली त्या ठिकाणी तयार केला. नंतर ह्या ऍक्टच्या विरोधात एक त्या ठिकाणी अल्पसंख्याक संस्था कोर्टात गेली का ही आरटी आम्हाला लागू होऊ शकत नाही, आणि त्याच्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना की आरटी हे सर्वांना लागू राहील आणि त्याच्यामध्ये आपण सर्व गुंडाळले गेलो. असं असताना देखील शिक्षक संघटनेच्या भावना लक्षात घेऊन आपण त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत चर्चा केली आणि आपल्या भावना लक्षात घेऊन राज्य सरकारने निर्णय घेतला की या संदर्भात आपण निश्चितपणे पुनर्लोकन याचिका त्या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीनं कोर्टात सादर केली. आज काही समस्या मांडताना आपले गौतम साहेब असो किंवा आमचे रवी भाऊ असो, आपले राज्याचे अध्यक्ष असो, यांनी सांगितलं की डीसीपीएस योजनेबद्दलचा प्रश्न त्या ठिकाणी मांडला. शासनाकडून आदेश आपली आधी आपल्याला स्वाध्याय पत्रिका मिळायच्या त्या आता मिळत नाही त्याच्याबद्दल तर सांगितलं. नंतर आश्वासित प्रगती योजना, त्याच पद्धतीनं इतर विभागातल्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीनं कॅशलेस मेडिकल फॅसिलिटी मिळते त्या पद्धतीनं कॅशलेस मेडिकल फॅसिलिटी मिळाली पाहिजे याच्याबद्दलची आपण त्या ठिकाणी सांगितलं, सुविधा सुरू झाली पाहिजे. नंतर शिक्षक सेवकांचं मानधन आपणच सांगितलं की आधी तीन हजार होतं, आमच्या सरकारनं सहा हजार केलं, आमच्या सरकारनं सोळा हजार केलं, आता तुम्ही आम्हाला सांगत आहे का चाळीस हजार करा. तर निश्चितपणे या राज्याचा धुरा जे सांभाळतात ते देवाभाऊ सर्वांचं रक्षण करण्याकरता सक्षम आहे. योग्य वेळी याच्यावर देखील योग्य निर्णय घेण्यात येईल आणि योग्य तो न्याय आमच्या सेवक शिक्षण सेवकांना त्या ठिकाणी देण्यात येईल. शाळा बाहेर अनेक कामं या ठिकाणी देण्यात येतात, कारण राज्याचा राज्यमंत्री म्हणून मला संपूर्ण राज्यभर वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याचा योग येतो आणि वेगवेगळ्या तुमच्या देखील तुम्हालाही माहिती आहे की शिक्षक संघटना एक नाही, अनेक शिक्षक संघटना त्या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. आणि प्रत्येक शिक्षक संघटनेला असं वाटते की राज्याच्या मंत्र्यांना आमच्या अधिवेशनामध्ये, आमच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी आलं पाहिजे आणि आमच्या मागण्या त्या ठिकाणी ऐकून घेतल्या पाहिजे आणि त्या ठिकाणी मान्य झाल्या पाहिजे. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी मला जाण्याचा योग येतो, परंतु अनेक ठिकाणी गेल्यावर एक मात्र कॉमन मागणी सगळ्यांची आहे की जे शाळाबाह्य अनेक कामं त्या ठिकाणी शिक्षकांना देण्यात आले आहेत ते, ते कुठेतरी कमी करण्यात आले पाहिजे, जेणेकरून शिक्षक हे जास्तीत जास्त वेळ आपला मूळ शिक्षणाचं जे काम आहे त्याच्यावर तो लक्ष केंद्रित करू शकला पाहिजे. याच्यावर देखील आपण लवकरच मंत्रालयामध्ये बैठक घेऊन काय तोडगा काढता येतो तोडगा आपण त्याच्यावर काढू. आपल्या आंतरजिल्हा बदली संदर्भातल्या काही समस्या असल्याचं तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं. वस्ती शाळा शिक्षकांच्या काही समस्या आहेत, विद्यार्थी गणवेश ज्या पद्धतीनं शासकीय शाळांमध्ये मिळतात त्याच पद्धतीनं तुमची मागणी आहे की अनुदानित शाळेमध्ये देखील ते शासकीय गणवेश असावे. अशा काही मागण्या आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी झाल्या तर निश्चितपणे आपल्या या ज्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात एक सविस्तर बैठक आपण मंत्रालयामध्ये लवकरात लवकर लावू आणि याच्यातल्या ज्या ज्या समस्या आहेत त्या त्या समस्या आपण लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करू. परंतु ह्याच बरोबर माझी एक राज्याचा राज्यमंत्री म्हणून आपल्याकडे देखील एक विनंती आहे. आम्ही वेगवेगळ्या विभागाच्या जेव्हा जेव्हा त्या विभागात काम करणाऱ्या संघटनेच्या सदस्यांच्या मेळाव्याकरिता किंवा बैठकीकरिता जातो तर तितक्याच ॲग्रेशननी त्या संघटनेचे पदाधिकारी सदस्य ह्या आपल्या फक्त समस्या सांगतात. माझी आपल्याला विनंती आहे, हे अधिवेशन जेव्हा आपलं चालू असते तेव्हा याचं एक सेशन आपल्या समस्येसंदर्भात असलं पाहिजे. जावाई बापू, आमच्याकडे बापू म्हणते जावाई, आता पहिलं काम जावाई बापूला सांगावं लागेल, कारण भावनिक या जावाई बापू थोडे थोडे बोलता बोलता योगायोगात ते विसरून गेले का शिक्षण मंत्री बसलाय, बाकीचे बसले आणि बे वगैरे बोलून गेले ते. हे प्रोटोकॉल मध्ये बसत नाही जावाई बापू, अडचणीमध्ये येऊ शकता तुम्ही त्या ठिकाणी. ते बडोले साहेब मला हात दाबत होते, म्हटलं काही होत नाही, जावाई बापू सोडून दिलं पाहिजे, काही फरक पडत नाही, जाऊ द्या. परंतु पुढच्या वेळेस काळजी घ्या अशी मी या ठिकाणी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो, कारण आपल्या भावना मी लक्षात घेतो, परंतु या भावनेच्या भरामध्ये प्रोटोकॉल कुठे चुकता कामा नये याची देखील आपण काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आज अनेक शिक्षक संघटना किंवा इतर कर्मचाऱ्यांच्या संघटनेकरता आम्ही बैठकीकरता मेळाव्यांमध्ये आम्ही जेव्हा जात असतो तेव्हा प्रत्येक वेळेस आमच्यासोबत होणारा अन्याय, आम्हाला सरकारनं दिलेले कामं, आमचा त्याच्यामध्ये जाणारा वेळ, याच्यामध्ये आमचं एक्सप्लॉयटेशन कसं होते, आमचं घराकडे दुर्लक्ष कसं होते, याच्यावरच मंथन होते. परंतु एक दुसरा मंथनही झालं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो का प्रत्येक वेळेस दोन सेशन ठेवा, एक आपल्या समस्या आणि दुसरं आपण ज्या पदावर आहे त्या पदावर आपल्याला कर्तव्य किंवा जबाबदाऱ्या काय याच्यावर देखील चिंतन आणि मंथन होणार एक दुसरं सेशन त्या ठिकाणी असलं पाहिजे. अरे आपण समाजातले अतिशय महत्वाचे घटक आहात. जर का तुम्ही आणि सरकार म्हणून आम्ही तुम्हाला सक्षम करू शकलो नाही तर तुमच्या माध्यमातून या देशाची जी पिढी घडते ती भविष्यातली पिढी त्या ठिकाणी सक्षम घडणार नाही आणि आपला भारत देश त्या ठिकाणी जगातला आज संपूर्ण देशामध्ये मोदीजी जे आपल्या देशाची स्थान निर्माण करत आहे ते स्थान निर्माण करण्याकरिता जर का तुमचा सहभाग, तुमची मदत, तुमचा आशीर्वाद जर का त्या ठिकाणी मिळाला नाही तर नवीन पिढी आपली त्या ठिकाणी सक्षम घडणार नाही. म्हणून याच्यानंतरचं आपलं जे जे अधिवेशन राहील त्या अधिवेशनाचे दोन टप्पे त्या ठिकाणी असावे. एक आपली आपल्या समस्या त्याच्यावर चिंतन आणि दुसरं सेशन जे म्हणजे आपले कर्तव्य. कारण आज आपल्याला सांगताना आनंद होतो की अनेक आमच्या शासकीय शाळा ज्या आहेत या ठिकाणी तर सर्वप्रथम मी अभिनंदन करेल राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं. आत्ताच आपण सांगितलं की शिक्षक सेवकांचं मानधन पहिले फक्त तीन हजार होतं, त्यांचं सहा हजार नंतर सोळा हजार करण्याचं कामही त्यांनीच केलं. त्याच्यानंतरची देखील शिक्षक सेवकांची अपेक्षा निश्चितपणे ते पूर्ण करते. परंतु फडणवीस साहेबांचं मी अभिनंदन याच्याकरिता करेल, मी जेव्हा शिक्षण राज्यमंत्री पदाची सूत्र हातात घेतली तेव्हा त्यांनी सांगितलं का पंकज, अरे आपल्या इकडचे पालक एखाद्या जेव्हा त्याच्या मुलाला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळते किंवा गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश मिळते तर मोठ्या अभिमानाने तो सांगते का माझ्या मुलाचा प्रवेश शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात झाला, माझ्या मुलाचा प्रवेश शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात झाला, माझ्या मुलाचा प्रवेश इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स मध्ये झाला. परंतु तो कधीच सांगत नाही का माझा मुलगा शासकीय शाळेत शिकते. इथं माझ्या सहित माझ्या सहित आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या किती लोकांचे पोरं हे त्या ठिकाणी शासकीय शाळेमध्ये आहे याचं चिंतनाची खरी गोष्ट त्या ठिकाणी आहे. याचं चिंतन माझ्या सहित आपल्या सर्वांना करायचं. अशी परिस्थिती का बरं झाली का आपण एकदा मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटचं भेटलो का आपण म्हणतो की नाही चांगलं कॉलेज त्या ठिकाणी मिळालं, गव्हर्नमेंटचं इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं तर नाही नाही आपण अभिमानानं सांगतो की माझ्या मुलाचा नंबर शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये लागला. मग आपण त्याच अभिमानानं काऊन सांगू शकत नाही का माझा मुलगा शासकीय शाळेमध्ये त्या ठिकाणी. तर हे चित्र आपल्या सर्वांना आमच्या स्थिती आमची जबाबदारी आहे. ती जबाबदारी फक्त तुमची नाही आहे, ही जबाबदारी आमची देखील आहे. परंतु याच्याकरता तुमचा आणि आमचा जर का समन्वय राहिला तरच आपण हे चित्र त्या ठिकाणी बदलू शकतो. आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं अभिनंदन याच्याकरिता करेल की या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या पद्धतीनं देशातल्या काही शासकीय शाळांची निवड केली आणि पीएमसी शाळा योजना संपूर्ण भारतभरातल्या देशामधल्या शाळांमध्ये सुरू केली. त्याच पद्धतीनं पहिल्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमामध्ये या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पीएमश्री शाळा धर्तीवरच सीएमश्री शाळा योजना या राज्यामध्ये लागू केली आणि त्याच्या माध्यमातून देखील पहिल्या टप्प्यामध्ये आपण पाच हजार शासकीय शाळांचा त्या ठिकाणी भौतिक सुविधामध्ये बदल करण्याचा करणार आहोत. आपल्याकडूनच कुणाकडून तरी मागणी आली की शासकीय शाळांमधून ज्या भौतिक सुविधा, मला वाटतं गौतम साहेब बोलले ते, गौतम साहेब कुठे आहे? आपण मागणी केली ना का शाळा ज्या शासकीय शाळांचे इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी चेंज झालं पाहिजे, याच्याकरता पहिल्या टप्प्यामध्ये आपण जवळजवळ पाच हजार शासकीय शाळांचे इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी चेंज करतो. आपल्या राज्यामध्ये बडोले साहेब एक लाख सात हजार शाळा आहेत. ह्या एक लाख सात हजार शाळांमध्ये पासष्ट हजार शाळा ह्या शासकीय शाळा आहेत. किती? पासष्ट हजार ह्या शासकीय शाळा आहेत. उर्वरित शाळा ह्या मग काही अनुदानित, काही विना अनुदानित किंवा मग काही कॉन्व्हेंट, आज अनेक कॉन्व्हेंट त्या ठिकाणी आले आहे, सीबीएसईचे आले आहे, नंतर आयसीएसई बोर्डाचे आले आहे, उर्वरित त्या शाळा. परंतु आपल्याला पासष्ट हजार शाळांचं चित्र त्या ठिकाणी बदलवायचं आहे आणि त्याची सुरुवात देखील त्या ठिकाणी झालेली आहे. आताच मी या ठिकाणी शिक्षणाधिकारी उपस्थित होते तर मी त्यांना विचारलं का आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये किती शाळा त्या ठिकाणी पीएमसीच्या शाळा आहेत, तर त्यांनी मला सांगितलं की जवळजवळ एकोणतीस शाळा ह्या पीएमसी शाळा आहेत. ह्या एकोण एकवीस की एकोणतीस एकवीस एकवीस पीएमसी शाळा आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. त्या शाळेतलं कोणी आलाय का? पीएमसी शाळेत शाळेमध्ये शिकवणारा एखादा शिक्षक कोणी आला आहे तर त्याच्यामध्ये काही बदल झाला आहे? हा? सांगा सांगा काय बदल झाला?
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम तर आपल्या नरेंद्र मोदी साहेबांनी जी पीएम श्री योजना सुरू केली त्यासाठी मी इथं इथून या मंचावरून त्यांना खूप खूप धन्यवाद म्हणत आहे. या योजनेमुळे फायदा असा झाला आहे की शासनाने त्या आपल्या जिल्ह्यामध्ये माझ्या मतानुसार वीस शाळा आहेत, पण साहेब म्हणतात की एकवीस आहे, तर या एकवीस शाळाकडे शासनाचं लक्ष वेधलेलं आहे, गुणवत्तेकडे लक्ष वेधलेलं आहे. त्याच्यामुळे वारंवार तपासणी होत असते शाळेची आणि वारंवार आणि जे सुविधा आहे शासनाने प्रत्येक शाळेला लाखाच्या भरात निधी दिलेला आहे आणि या निधीमुळे भरपूर अशा भरपूर म्हणजे भरपूर सुविधा आपल्या शासकीय विद्यार्थ्यांना मिळालेल्या आहे. बऱ्याच शाळा ज्या आहेत त्या डिजिटल झालेल्या आहे, पाण्याच्या सुविधा मुलांना मिळालेली आहे, बसण्यासाठी बेंचेस आलेले आहे. जे मुलं आपले खाली बसत होते त्यांना एकदम चांगल्या क्वालिटीचे असे बेंचेस आलेले आहे. परत पुन्हा जे आपली अंगणवाडी होती त्यासाठी प्री प्रायमरी सुद्धा आपल्या पीएमसी शाळांना जोडलेली आहे.
त्या मुलांसाठी सुंदर असं खेळण्याच्या वस्तू, शैक्षणिक साधने आलेले आहेत, बेंचेस, चेअर्स, शिक्षकांना बसण्यासाठी बऱ्याच बऱ्याच सुविधा आल्या आहेत. त्याबद्दल साहेबांचे खूप आभार.
अशा पद्धतीच्या अशा पद्धतीचे बदल त्या ठिकाणी देशाचा पंतप्रधान दिल्लीत बसून जर का आपल्या गोंदियातील शाळेच्या देखील विचार करतो तर निश्चितपणे केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, हे देखील आपल्या ग्रामीण भागातल्या किंवा शासकीय शाळांचं चित्र बदलण्याकरिता त्या ठिकाणी गंभीर आहे. परंतु सरकार काय करू शकते का त्या ठिकाणचं इन्फ्रास्ट्रक्चर बदलू शकते. त्या ठिकाणी चांगली इमारत, चांगले डेस्क बेंचेस, चांगले संगणक, डिजिटल क्लासरूम ही व्यवस्था, त्या ठिकाणी खेळण्याची व्यवस्था, पाणी पिण्याची व्यवस्था. परंतु त्या ठिकाणी येणारे विद्यार्थी यांच्यावर काम करण्याची जबाबदारी मात्र त्या ठिकाणी शिक्षकांवरती येऊन पडते. जोपर्यंत आपण हे काम त्या ठिकाणी गंभीरतेने घेणार नाही तोपर्यंत या ठिकाणी आपण जे व्रत आपण सर्वांनी हातात घेतलं आहे ते व्रत खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पूर्ण करणार नाही. याच पद्धतीने आदर्श शाळा योजना आपल्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली. प्रत्येक तालुक्यातली एक आदर्श शाळा म्हणून त्या ठिकाणी हातात काम घेण्यात आलं, तिथली इमारत बांधकाम करण्यात आलं, त्या ठिकाणी देखील डिजिटल क्लासरूमची व्यवस्था करण्यात आली. अशा पद्धतीचे अनेक बदल या ठिकाणी केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकारच्या वतीनं करण्यात आले. आज आपल्याला सांगताना आनंद होतो की आतापर्यंत मागच्या अनेक वर्षापासून एक विज्ञान असो, कारण मला अजूनही आठवते जानेवारी महिन्यामध्ये मी नुकताच मंत्री झालो होतो आणि अमरावतीवरनं मला त्या ठिकाणी निरोप आला की राज्यस्तरीय विज्ञान परिषद विज्ञान प्रदर्शनीचं बक्षीस वितरणाकरता साहेब आपण प्रमुख अतिथी म्हणून त्या ठिकाणी यावं. आणि जेव्हा प्रमुख अतिथी म्हणून राज्य विज्ञान प्रदर्शनीच्या बक्षीस वितरणाकरता गेलो, अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी अमरावतीला, कोणी नंदुरबार, धुळे, नाशिक, त्या ठिकाणी कोल्हापूरवरून तो विद्यार्थी पालक त्याचं ते मॉडेल जे मॉडेल तो त्या प्रदर्शनीमध्ये ठेवणार होता त्याच्यासोबत त्याचे सन्माननीय शिक्षक हे उपस्थित. सत्तर ते ऐंशी विद्यार्थ्यांना आपण त्या ठिकाणी राज्यस्तरावरचं बक्षीस देतो. मी आयोजकांना, आमच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना विचारलं, का हो हे मंचावर पोरं घेऊन राहिले, आपली राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनी आहे, आपण किती बक्षीस देऊन राहिलो? नाही साहेब, पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे. म्हटलं अरे तो नंदुरबारवरून, धुळ्यावरून, त्याचे पालक सोबत, शिक्षक सोबत, त्याचं मॉडेल सोबत पाच हजार रुपये त्याचं काय होणार? कारण राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये सहभाग घेणारा विद्यार्थी हे आपल्या देशाचं ऍसेट आहे. जोपर्यंत तुम्ही त्याच्यावर गुंतवणूक करणार नाही, जोपर्यंत त्याला तुम्ही ऊर्जा देणार नाही, तोपर्यंत ह्या देशाचं भविष्य उज्ज्वल होणार नाही. मी तिथूनच सचिवांना फोन करून सांगितलं का हे पाच हजार नाही, हे एक लाख, किमान एक लाख रुपये त्या ठिकाणी बक्षीस असलं पाहिजे.
आठ दिवसांनी जेव्हा मंत्रालयामध्ये गेलो आणि ते फाईल बोलवली, आता अधिकाऱ्याला तर असं वाटते का जेव्हा जेव्हा आपण पैसे देतो तर आपल्या खिशातलेच पैसे देऊन राहिले. एक तुम्ही मानसिक पाहून घ्या सरकारी अधिकाऱ्याचा, तुमचा पगारही काढायचा असेल तर दहा वेळा विचार करतो. अजून नाही काढला म्हणते काही जणांचे पगार. आता मग सांगून राहिलो कोणतरी का तीन जणांचे पगार अटकल्या काहीतरी सांगा म्हणून. त्यांना असं वाटतं जसं काही आपल्या घरूनच आपण काहीतरी देऊ. अरे मंत्र्यानं सांगितलं त्या ठिकाणी आणि ते मंत्र्यानं स्वतःसाठी तर मागितलंच नाही. जो विद्यार्थी राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये त्या ठिकाणी सहभाग करून आला म्हणजेच तो विद्यार्थी काहीतरी आहे हे आपण ओळखलं पाहिजे, आपण हे समजून घेतलं पाहिजे आणि तो आपल्या देशासाठी भविष्यात काहीतरी करेल हे समजून त्याच्यावरती गुंतवणूक केली पाहिजे. म्हणून आपण त्यांना सांगितलं का पाच हजाराची ऐवजी एक लाख करा. आठ दिवसानंतर मंत्रालयात गेलो, फाईल तर काही आलीच नव्हती. मग थोडंसं झापझूप केलं तर दुसऱ्या दिवशी फाईल आली. फाईल आली तरी मी तुम्हाला सांगतो विनोद बाबू, मैंने बताया था एक लाख, अधिकारियों ने भेजा इक्कीस हजार. साहेब पाच हजारावरून एक लाख कसं वाढवायचं ते बरोबर दिसणार नाही. अरे दिसायचं कसं, एवढ्या वर्ष करू शकले नाही तर कमीत कमी आता तर करा. पाच हजाराचे फक्त एकवीस हजार करून पाठविले. मी पुन्हा फाईल वापस पाठवली, मी नाही करणार सही. आम्ही आमचा सन्मान्य कॅबिनेट मंत्री महोदयांचा फोन आला, मग भोयर साहेब ते अधिकारी आहे ते एकदम पाच हजारहून एक लाख. म्हणजे साहेब मी सही करतो, आता तुमचाही सन्मान ठेवतो, पण किमान एकावन्न हजार रुपये त्या विद्यार्थ्याकरता झाले पाहिजे. आणि एकावन्न हजार रुपये आता यावर्षी आपण बदले साहेब आपण त्या ठिकाणी सुरू केले. नंतर पुन्हा ते काम पूर्ण होईपर्यंत शांत शांत काही बसवत नव्हतं. तर अजून म्हटलं आपण याच्याकरिता काय केलं पाहिजे, कारण ग्रामीण भागातले येणारे शासकीय शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी यांचा विचार कोण करत. आपल्या कॉन्व्हेंटचे तर ठीक आहे, आपली पोरं कॉन्व्हेंटमध्ये जातात, पण किमान आपण ज्यांच्यासोबत नोकरी करतो किंवा ज्यांच्यामुळे आपण शिक्षक झालो, शिक्षकातून मग मुख्याध्यापक झालो, मग आमच्यातले काही आमदार झाले, काही मंत्री झाले, किमान त्यांच्याबद्दल विचार तरी झाला पाहिजे. मग पुन्हा त्या विज्ञान प्रदर्शनीवर विचार करत बसलो का काय केलं पाहिजे. फिर विनोद बाबू अपन ने एक स्कीम बनाई, अपन आमदार करके वो तालुका प्रदर्शनी का उद्घाटन करने को जाते हैं. पिछले साल से मैं बारह वही काम कर रहा, ग्यारह बारह साल हो गया आमदार. प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी येते, साहेब आपली तारीख पाहिजे तालुक्याची विज्ञान प्रदर्शनी, आपणही जातो का तालुक्याची विज्ञान प्रदर्शनी आम्ही जातो, परंतु त्या विद्यार्थ्यांना काहीच मिळत नाही. मग आपण आता एक नवीन योजना त्या ठिकाणी तयार केली की तालुका प्रदर्शनीमध्ये सहभागी होणारे प्रत्येकचे एकवीस विद्यार्थी राहतील, म्हणजे ज्यांचे टॉपचे मॉडेल राहतील एकवीस, त्यांना किमान doctor C V Raman science centre Nagpur या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातल्या एकवीस विद्यार्थ्यांची भेट त्या ठिकाणी झाली पाहिजे. जे जिल्ह्यातले एकावन्न विद्यार्थी येतील, तालुक्यानंतर आपली विद्यार्थी विज्ञान प्रदर्शनी जिल्ह्याची असते, जे जिल्ह्यामध्ये टॉपचे एकावन्न मॉडेल ज्यांचे राहील, ज्या विद्यार्थ्यांचे राहील, त्यांना इस्रो बँगलोरला पाठविण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला. आणि जे राज्याचे एकावन्न राहतील राज्यात, ते तर ठीक आहे, आता पाच हजारहून एकावन्न हजार केलं, परंतु ते विद्यार्थी अतिशय हुशार राहू शकतात, यांच्याही करता काहीतरी केलं पाहिजे. म्हणून राज्यातले जे एकावन्न विद्यार्थी राहील त्यांना अमेरिकेत नासाला पाठविण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आभार याच्याकरिता करेल का एका मिनिटात त्यांनी मंजूर केलं, एका मिनिटात त्यांनी त्या ठिकाणी मंजूर केलं. तर अशा पद्धतीनं आपण जोपर्यंत सूक्ष्म विचार त्या विद्यार्थ्याच्या जडणघडणीवरती करणार नाही तोपर्यंत आपण भविष्यात जे आव्हान आहे त्या आव्हानासमोर आपण जाण्याकरिता तितकी सक्षम पिढी आपल्या सर्वांना मिळून त्या ठिकाणी करावी लागणार आहे. आज आपण सर्वांनी या ठिकाणी आदराने निमंत्रित केलं आणि मी खरोखर जावई बापूंना माहित आहे का वर्धेला इथून येईपर्यंत कसा त्रास होते आणि वापस येताना कसा त्रास होते, पण तरी त्रास न होता मोठ्या आनंदानं मी या ठिकाणी आलो आणि तुमच्या सर्वांचं काम बघून देखील मी प्रफुल्लित झालो. तुम्ही अतिशय उत्कृष्ट नियोजन करून या ठिकाणी गोंदिया जिल्ह्याच्या शिक्षकांचं अधिवेशन घेतलं. या अधिवेशनाची फलश्रुती देखील निश्चित निघेल याचा शब्द मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. लवकरात लवकर लवकर एक एका गोष्टीचा उल्लेख मी तुमच्या पुढे या ठिकाणी केला पाहिजे की आत्ताच मी शिक्षणाधिकाऱ्यांकडून नाव मागून घेतलं होतं, मला नाव आठवत नव्हतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमच्यातलाच एखादा शिक्षक जेव्हा मेहनत घेतो, मी माझ्या इच्छा आदर्श शाळांचं उद्घाटन वर्धेमध्ये ज्या आठ, तुमच्या इथे आठ आदर्श शाळा, माझ्या वर्धा जिल्ह्यात आठ आदर्श शाळा, मी आठ आदर्श शाळांमध्ये खूप बदल केले. किमान तालुक्यातली एक शाळा तरी आदर्श असावी याच्याकरिता आपण अनेक नवीन नवीन त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिली. आपली इच्छा असेल तर तिथे एखादी ट्रिप तुमची मी वर्धेच्या शाळांकरिता अरेंज करेन. आणि त्या शाळेचं उद्घाटन मी कोणाच्या हस्ते केलं? आता मी तर कोणी मंत्री आणू शकतो, परंतु त्या शाळेचं उद्घाटन मी केलं रणजित डिसलेच्या हाताने. रणजित डिसले कोण? शिक्षण मंत्री असून मी बाजूला राहिलो आणि एका शिक्षकाला निमंत्रित केलं आणि त्याच्या हस्ते ते उद्घाटन त्या ठिकाणी केलं. तुमच्यातल्या किती लोकांना मला माहित नाही, परंतु रणजित डिसले हा सोलापूरच्या एका जिल्हा परिषद मधला प्राथमिक शाळेतला शिक्षक आहे, ज्याला सात कोटी रुपयाची शिष्यवृत्ती दिली अमेरिकेनं, सात कोटी रुपयाची शिष्यवृत्ती. आणि त्या पठ्ठ्यानं काय केलं, साडेतीन कोटी रुपये आपल्या इतर शिक्षक मित्रांना दिले. आपल्या सात कोटीतले साडेतीन कोटी रुपये इतर शिक्षक मित्रांना दिले. तर तुम्ही देखील याच्यावर अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी करा. त्याची दखल त्याची दखल संपूर्ण जगानं त्या ठिकाणी घेतली आणि अमेरिकेनं रणजित डिसलेच्या नावानं शिष्यवृत्ती त्या ठिकाणी चालू केली. आज अमेरिकेमध्ये सोलापूरच्या एका जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणाऱ्या शिक्षकाच्या नावानं त्या ठिकाणी शिष्यवृत्ती चालू. एक वारे गुरुजी आमची पुण्यातले, शाळा सरकारची, पण कोणीच तर सरकारी शाळा म्हणत नाही बरोबर साहेब, वारे गुरुजीची शाळा, वारे गुरुजीची शाळा असंच म्हटलं जाते. आज ह्या वारे गुरुजींमुळे जगात, आपल्या देशात नाही, जगातली एक नंबरची शाळा म्हणून त्या शाळेची निवड त्या ठिकाणी झाली. आणि याचाच अभिमान अशा पद्धतीचे चांगले शिक्षक देखील महाराष्ट्र शासनाजवळ त्या ठिकाणी आहेत. माझी आपणास विनंती, निश्चितपणे शासन आपल्या पाठीशी आहे. आपले प्रत्येक समस्या सोडवण्याकरता शासन त्या ठिकाणी गंभीर राहील, कारण या राज्याचं नेतृत्व तेवढंच गंभीर आहे. परंतु काही गोष्टी आपल्या लोकांना देखील त्या ठिकाणी माहिती असल्या पाहिजे. आपलं वार्षिक बजेट जे आहे ते पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाचं, कमी बजेट नाही आहे शालेय शिक्षण विभागाचं. पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाचं आपलं शालेय शिक्षण विभागाचं बजेट असताना शहात्तर हजार कोटी रुपये आपले पगारावरच त्या ठिकाणी चालले. हा चिंतेचा विषय की आपण शहात्तर हजार कोटी रुपये पगारावर देतो आणि आपल्या जो मग सर्व इतर डेव्हलपमेंट करतात तर नऊ हजार कोटी त्या ठिकाणी वापर. परंतु काय झालं, आपण ते बजेट अजून कसं वाढवून इन्फ्रास्ट्रक्चर कसं निर्माण करायचं त्याच्यावर देखील करू. परंतु हे जे आपण दर महिन्याला शहात्तर हजार कोटी रुपये टाकतो ना, त्याची उत्पत्ती, त्याचं आउटपुट जर का वाढलं ना, तर आपल्या ह्या राज्याचं चित्र बदलल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार. आणि हे फक्त तुमच्या पुढाकारातूनच त्या ठिकाणी होऊ शकतं. आपण त्याच्याकरिता देखील पुढाकार घ्यावा. आपलं हे राज्य आज सर्व दिशेनं आपल्या संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी क्रांती करत आहे. माझ्याकडे शालेय शिक्षण सोबतच सहकार देखील राज्यमंत्री पद आहे. मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय विश्वासानं गृह विभागाचं काम माझ्याकडे त्या ठिकाणी दिलं. त्या ठिकाणी मायनिंगचा देखील काम माझ्याकडे आहे. एक गृहनिर्माण विभाग आहे जो आपल्या भागामध्ये कमी प्रमाणात दिसतो, परंतु मुंबईमध्ये गृहनिर्माण विभाग, म्हाडा, एस आर ए असे अनेक मोठे मोठे प्रकल्प सर्वसामान्य लोकांना घरे देण्याचा विभाग देखील माझ्याकडे आहे. असे पाच पाच विभाग असताना देखील शालेय शिक्षण विभागावर मात्र माझं जास्त लक्ष आहे, कारण शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातूनच या देशाची मजबूत पिढी घडू शकते आणि मजबूत पिढी घडली तरच हा देश भविष्यात येणाऱ्या आव्हानांना त्या ठिकाणी आरामात त्याचा सामना करू शकतो. आज आपण सर्वांनी या ठिकाणी आमंत्रित केलं, आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. इथून गेल्यानंतर भंडाऱ्याला जिल्हा नियोजन समितीची सभा आहे, त्याच्यामुळे आपल्या सर्वांची मी परवानगी घेतो. परंतु आपला संपर्क मंत्री असल्यामुळं सदैव आपल्या संपर्कात राहील याची ग्वाही देतो आणि विशेष आभार मानतो जावई बापूंचे. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
आदरणीय साहेबांचं खूप खूप धन्यवाद. यानंतर सन्माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते सत्कार समारंभ होणार आहे.